कधीकधी आयुष्यात असं होतं की आपण कोणावर पूर्ण मनाने प्रेम करतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्या प्रत्येक गोष्टीला आपलं समजतो. पण अचानक त्या नात्यातून फक्त दुःख, तुटलेला विश्वास आणि न सुटणारे प्रश्न उरतात. प्रेम सुंदर असतं, पण जेव्हा ते तुटतं तेव्हा ती वेदना शब्दात मांडता येत नाही. बाहेरून स्ट्रॉंग दिसणारे आपण आतून तुटतो. मनातल्या रात्री जाग्या होतात, डोळ्यात पाणी येतं आणि आपल्यालाच प्रश्न पडतो, मी काय चूक केली होती? हा प्रश्न, ही वेदना आणि हे एकटेपण जगातल्या प्रत्येकाला कधीतरी जाणवतं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, प्रेमात दुखावलं गेलं तर काय करायचं? सुरुवातीला हे मान्य करायला हवं की हार्टब्रेक म्हणजे छोटं प्रकरण नाही. मनाचं कनेक्शन जेव्हा तुटतं तेव्हा शरीरही त्याचा त्रास अनुभवतं. स्ट्रेस हॉर्मोन्स वाढतात, झोप लागत नाही, भूक कमी होते. म्हणून पहिलं पाऊल म्हणजे ही वेदना दाबून ठेवायची नाही, तर तिला एक्नॉलेज करायचं. हो, मला त्रास होतोय, हे स्वतःला सांगणं खूप महत्वाचं आहे, कारण आपण जास्त करून लोकांसमोर स्ट्रॉंग वागतो पण आतून तुटतो. हा दिखावा थोडा वेळ काम करतो पण हीलिंग होत नाही. म्हणून पहिलं स्टेप म्हणजे स्वतःच्या भावनांना मान्यता द्या. दुसरं महत्वाचं म्हणजे सोशल मीडियापासून थोडा डिस्टन्स. आज ब्रेकअप झालं की आपण त्या व्यक्तीचे photos, status, last seen, stories पुन्हा पुन्हा बघतो. यामुळे मन अजून दुखावतं, कारण ब्रेन सतत जुने मेमरीज रिवाईव्ह करतं. जर खरंच पुढे जायचं असेल तर त्या पर्सनचे नोटिफिकेशन्स म्यूट करा, फोटोज आर्काईव्ह करा किंवा काही काळासाठी डिलीट करा. हे सेल्फिश नाही तर सेल्फ केअर आहे. तिसरा म्हणजे मनातल्या भावना लिहून काढा. डायरी, जर्नल किंवा फोन नोट ॲप वापरा. जे काही वाटतंय, राग, दुःख, अपराधीपणा, ते लिहा. सायकॉलॉजी म्हणते की लिहिण्याने ब्रेनचा ओव्हरलोड कमी होतो आणि क्लॅरिटी येते. जे बोलून व्यक्त करता येत नाही ते लिहिणं म्हणजे सेल्फ हिलिंग प्रोसेस आहे. चौथा म्हणजे सपोर्ट सिस्टम शोधा. फॅमिली, फ्रेंड्स किंवा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्याशी बोला. माझं कोणी समजत नाही असं वाटतं, पण खरं म्हणजे आपण शेअर करत नाही म्हणून ते समजत नाहीत. तुमचं मन मोकळं करा. फक्त बोलण्यानेही वेट कमी होतो. पाचवा म्हणजे स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा. हार्टब्रेकनंतर आपण लाईफमध्ये रिकामा वाटतं. हे रिकामेपण भरण्यासाठी नातं नाही तर नवा पर्पज हवा असतो. काहीतरी नवीन शिका. पेंटिंग, फिटनेस, म्युझिक, कुकिंग, काहीही. नवीन स्किलमुळे डोपमीन रिलीज होतं आणि सेल्फवर्थ वाढतं. सहावं म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. एक्सरसाइज हा अंडररेटेड पण मोस्ट पॉवरफुल हॅक आहे. धावणं, योगा, डान्स, जिम, काहीही करा, कारण फिजिकल मूव्हमेंट एन्डॉर्फिन्स तयार करतात, जे नॅचरल पेनकिलरसारखं काम करतात. तुमचं मन हेवी असेल तर थोडा स्वेट काढा, खरंच फरक जाणवेल. सातवं म्हणजे फ्युचरवर फोकस. ब्रेकअप म्हणजे तुमचं आयुष्य थांबलेलं नाही. एका व्यक्तीने तुम्हाला सोडलं याचा अर्थ तुमचं जीवन संपलं असं नाही. तुमच्या आयुष्यात अजून खूप प्रेम, खूप संधी आणि खूप आनंद बाकी आहे. जे गेलं ते स्वीकारा आणि जे येणार आहे त्यासाठी तयार व्हा.
मध्यभागी इथे क्युरिओसिटी वाढते की का आपण एखाद्या व्यक्तीला सोडू शकत नाही, कारण मनात आठवणी असतात, ब्रेनने त्या पर्सनशी केमिकल्स जोडलेले असतात. पण लक्षात ठेवा, ब्रेन चेंज होऊ शकतं. नवीन हॅबिट्स, नवीन पीपल, नवीन पर्पज यामुळे हळूहळू जुनं रिलीज होतं. शेवटी एक स्ट्रॉंग थॉट: तुमचा सेल्फ रिस्पेक्ट कधीही कॉम्प्रोमाइज करू नका. प्रेम असताना दोघं एकमेकांसाठी सॅक्रिफाईस करतात, पण जर ते सॅक्रिफाईस एकतर्फी झालं तर ते टॉक्सिक होतं. तुमची व्हॅल्यू कमी नाही. तुमचं आयुष्य फक्त एका व्यक्तीवर अवलंबून नाही. जर तुम्ही आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचा थोडा थोडा सराव केला तर हळूहळू तुमचं मन हलकं होईल आणि तुम्ही नव्या आयुष्याकडे कॉन्फिडंट पावलं टाकाल. प्रेमात दुखावलं गेलं तरी जीवन थांबत नाही. उलट कधीकधी ते आपल्याला आपल्या खरी ओळख करून देतं. आता मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कधी हार्टब्रेक अनुभवला आहे का आणि त्यातून बाहेर यायला तुम्हाला काय मदत झाली. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.